हॅलो मित्रांनो, ह्या मित्रांनी प्रश्न विचारला की नागाला वेगवेगळ्या भाषेमध्ये काय बोलतात. तर सगळ्यात आधी सायंटिफिक नाव याचं नाजा नाजा. त्याच्यानंतर इंग्रजीमध्ये याला स्पेक्टॅकल कोबरा बोलतात, कारण की त्याच्या मागे स्पेक्टॅकल मार्क असतो. आणि पुस्तकी नाव याचं नाग आहे. आता इथपर्यंत सगळं सोपं होतं. आता मजा येणार आहे जेव्हा आपण गावाकडच्या नावाकडे जाणार आहोत, स्थानिक नाव. वर्ध्यामध्ये या सापाला लाट म्हणून ओळखतात. त्याच्यानंतर चंद्रपूरमध्ये याला कवड्या पण बोलतात आणि तिडतिड्या पण बोलतात. गोव्यामध्ये याला पारो किंवा मोट्यालो म्हणून पण ओळखतात. त्याच्यानंतर गडचिरोलीमध्ये याला यानुम म्हणून ओळखतात. आणि मी जिथे राहतो, मुरबाड तालुका, इथे जरा मजा येणार आहे, कारण की याचं स्थानिक नाव पांढरा आहे. गावाकडे याला काही लोक साप म्हणून पण ओळखतात, बाकीच्या सापांना ते साप म्हणून ओळखत नाही आहेत. काही लोक याला ओरिजिनल, फण्यावाला, अस्सल अशी पण नावं आहेत. आणि त्याच्यानंतर मानेखाली एक पट्टी असली तर एक लाऱ्या, दीड पट्टी असेल तर दीड लाऱ्या, अडीच पट्टी असेल तर अडीच लाऱ्या, अशी बरीच नावं आहेत त्याला. तर साप एकच आहे, फक्त खूप वेगवेगळी नावं जागेनुसार असतात. तर तुमच्या इथे या सापाला काय बोलतात, नक्कीच कमेंटमध्ये करा. धन्यवाद.